नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काळी विकोपाला गेलेला विखार आता बऱ्याच प्रमाणात कमी झालेला आहे, परंतु राजकीय ताप मात्र वाढलेला दिसतो. युती किंवा आघाडीच्या राजकारणामध्ये सगळंच आडवं तिडवं असतं, सगळं सुरळीत असण्याची शक्यता खूपच कमी असते. परंतु जर प्रत्येक निर्णयावरून लफडी सुरू झाली तर कारभार करावा तरी कसा? सध्या पालकमंत्री पदावरून आदळआपट सुरू आहे, रुसवे भुगवे सुरू आहेत. अशी परिस्थिती आहे की मंत्रालयामध्ये एखादं कोपभवन बांधावं की काय असा विचार बऱ्याच लोकांच्या मनात सुरू आहे. आणि ही परिस्थिती तेव्हा दिसते जेव्हा मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दावोस दौऱ्यावर गेलेले आहेत. दावोसला रवाना होण्यापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पालकमंत्री पदाचा विषय मार्गी लावला. याचा अर्थ तिन्ही नेते एकत्र बसले, तिन्ही नेत्यांनी खल केला, चर्चा केली आणि चर्चेनंतर हा निर्णय झालेला आहे. तरीसुद्धा Devendra Fadnavis दावोसला रवाना झाल्यानंतर वादाच्या ढोल तुताऱ्या वाजू लागल्या. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून हा वाद निर्माण झालेला आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde नाराज झाल्याचं सांगण्यात येतं. रायगडमध्ये तर Bharat Gogawale यांनी थयथयाट सुरू केलेला आहे. Bharat Gogawale यांच्या समर्थकांनी रास्ता रोको केला आणि रास्ता रोको करण्यासाठी रस्त्यामध्ये टायरसुद्धा जाळलेले आहेत. राज्य सरकारकडून जिल्ह्याला जो निधी मिळतो, म्हणजे विकासासाठी जो निधी येतो, त्याचं वाटप पालकमंत्र्याच्या माध्यमातून करण्यात येतं आणि त्यामुळे स्वाभाविकपणे जिल्ह्याच्या चाव्या या पालकमंत्र्याच्या हाती असतात आणि त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणाचं अप्रत्यक्ष नियंत्रण या पालकमंत्र्याकडेच असतं. राज्यामध्ये सध्या महायुतीत सामील असलेल्या तीन पक्षांची सत्ता आहे. तिन्ही पक्ष सरकारमध्ये सामील आहेत, परंतु राजकारणामध्ये आपापल्या क्षेत्रावर आपली पकड कायम ठेवण्यासाठी पालकमंत्रीपद आपल्याकडे असायला हवं अशी तिन्ही पक्षाच्या नेत्यांची भावना आहे आणि त्याच्यातूनच पालकमंत्रीपदासाठी ही जबरदस्त रस्सीखेच चालू झालेली आपल्याला दिसते. सर्वसाधारणपणे रास्ता रोको हे विरोधकांच्या भात्यातलं शस्त्र आहे असं मानलं जातं. आपल्या न्याय्य आणि घटनात्मक मागण्या मान्य करून घेण्यासाठी विरोधक जेव्हा रस्त्यावर उतरतात तेव्हा अनेकदा सरकारची अक्कल ताळ्यावर आणण्यासाठी रास्ता रोकोचं शस्त्र उपसलं जातं. परंतु सत्ताधाऱ्यांनीच सरकारच्या विरोधात रास्ता रोको करावा याला काय म्हणावं? विशेष करून तेव्हा जेव्हा सरकारमध्ये सामील असलेल्या एका मंत्र्याचे समर्थक रस्त्यावर उतरतात आणि सरकारच्या विरोधात रास्ता रोको करतात, लोकांच्या दृष्टीने हा खूप मोठा विनोदच आहे. Bharat Gogawale हे महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातले एक मान्यवर मंत्री आहेत. त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद हवं होतं, परंतु जे काही पालकमंत्रीपदाचं वाटप झालेलं आहे त्याच्यामध्ये हे पालकमंत्रीपद राष्ट्रवादी Congress च्या Aditi tatkare यांच्या पदरात जाऊन पडलं आणि त्याच्यामुळे Bharat Gogawale यांचे समर्थक स्वतः Bharat Gogawale प्रचंड नाराज झाले आणि गोगावले यांच्या समर्थकांनी सरकारच्या विरोधात एल्गार केला आणि त्यानंतर मुख्यमंत्री दावोसला असल्यामुळे तुर्तास रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या निर्णयाला सध्या स्थगिती देण्यात आलेली आहे. गोगावले यांच्या समर्थकांनी रास्ता रोको करून आपली नाराजी व्यक्त केलीच, शिवाय पालकमंत्री नाही बालकमंत्री अशा प्रकारचे मीम्स व्हायरल करून Aditi tatkare यांची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला.
Aditi tatkare यांच्या विरोधात ही जी टीका करण्यात आली, नाराजी व्यक्त करण्यात आली, ती खरं तर अनावश्यक होती. Aditi tatkare दुसऱ्या पक्षात आहेत, त्यांचं वय कमी आहे म्हणून त्यांच्या विरोधात ही टीका करण्यात आली. खरं तर एका महिलेचा अपमान करण्यात आला ज्याची गरज नव्हती, कारण फार कमी वयामध्ये Aditi tatkare यांच्याकडे मंत्रिपद आलं आणि बहुधा सलग दुसऱ्यांदा Aditi tatkare हे मंत्रिपद अत्यंत समर्थपणे सांभाळताना दिसत आहेत. त्यांनी मंत्रिपदाला न्याय दिलेला दिसतोय. त्याच्यामुळे गोगावले यांच्या समर्थकांनी जे काही केलं तो सरळ सरळ एका महिलेचा अपमान होता. एखादी गोष्ट हवी असणे आणि एखादी गोष्ट हाती असणे या दोन्ही गोष्टीमध्ये प्रचंड मोठा फरक आहे. हा फरक जमीन आसमानच्या अंतराइतका मोठा आहे. उद्धव ठाकरे यांना दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद हवं होतं. शरद पवारांना त्या मंत्रिमंडळाचा दुसऱ्यांदा रिमोट कंट्रोल व्हायचं होतं. खरं तर त्यांना केंद्रीय राजकारणाचा सुद्धा रिमोट कंट्रोल व्हायचं होतं, त्यांना पंतप्रधान व्हायचं होतं. अशा बऱ्याच गोष्टी बऱ्याच लोकांना हव्या असतात, परंतु यापैकी प्रत्यक्षात फार कमी गोष्टी येताना दिसतात. सर्वसामान्य आयुष्यामध्ये तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे, ती तुम्हाला मिळाली नाही, त्यामुळे तुम्ही निराश झालात आणि ती निराशा तुमच्या चेहऱ्यावर झळकली तर काही फरक पडत नाही. परंतु राजकारणामध्ये मात्र ही निराशा दाखवायची नसते, पोटातलं ओठावर आणायचं नसतं. तुका म्हणे उगी रावे, जे जे होईल ते ते पाहावे, हा तुकोबारायांचा अभंग आहे आणि राजकारणाचा अलिखित नियमसुद्धा. राजकारणामध्ये लोक शांत राहतात, मनाविरुद्ध गोष्ट घडली तरी शांत राहतात आणि हे शरद पवार शिकलेले आहेत. Eknath Shinde आणि शरद पवारांकडून ही गोष्ट शिकण्याची गरज आहे आणि त्यांच्या शिलेदारांना सुद्धा शिकवण्याची गरज आहे. 2019मध्ये महाराष्ट्रामध्ये एक जबरदस्त राजकीय नाट्य सुरू झालं होतं. महाराष्ट्राच्या राजकारणाने एक जबरदस्त वळण घेतलं होतं. हे वळण होतं 180 अंशाच्या कोनामध्ये. हे वळण देणारे नेते होते शरद पवार आणि उद्धव ठाकरे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना भाजपपासून फोडलं आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आणली. परंतु या नाट्याचा जो उत्तरार्ध आहे तो 2022मध्ये घडला आणि यावेळी वळण देणारे नेते होते Devendra Fadnavis आणि Eknath Shinde. या दोघांनी अशा प्रकारचं राजकारण केलं की महाराष्ट्रामध्ये शिवसेना दुभंगली, राष्ट्रवादी Congress दुभंगली, महाराष्ट्रामधून महाविकास आघाडीचं सरकार पायउतार झालं, महायुतीचं सरकार आलं. शरद पवारांसारख्या धुरंधर नेत्याला जी धोबीपछाड देण्यात आली त्याच्यामध्ये Eknath Shinde यांनी खूप मोठी भूमिका बजावली होती. 2022मध्ये शरद पवारांना कात्रजचा घाट दाखवणारे Eknath Shinde आज मनाविरुद्ध एखादा निर्णय झाला, मनाविरुद्ध एखादी घटना घडली म्हणून उठसूट साताऱ्याला जातात, तिथे जाऊन ते रुसून बसले आहेत. अशा प्रकारचं चित्र महाराष्ट्राची जनता पाहते आणि हे चित्र महाराष्ट्राच्या जनतेसाठी निश्चितपणे अस्वस्थ करणार आहे, महायुतीच्या मतदारांसाठी अस्वस्थ करणार आहे. राजकारणाचा लंबक कायम खालीवर होत असतो. जेव्हा तो वर असतो तेव्हा छाती वर करायची आणि जेव्हा तो खाली जातो तेव्हा गळपडायचं. हे धुरंधर राजकारणाला शोभत नाही. राजकीय समीकरणं जेव्हा जेव्हा बदलतात, राजकीय परिस्थिती जेव्हा जेव्हा बदलते तेव्हा त्या परिस्थितीला जो समदृष्टीने पाहतो तोच खरा धुरंधर नेता, तोच खरा मुरलेला नेता. 2014 नंतर शिवसेनेच्या वाट्याला, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला दुय्यम भूमिका आली. भाजपच्या तुलनेमध्ये ही भूमिका दुय्यम होती आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांचा प्रचंड जळफळाट झाला.
या जळफळाटामध्ये उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये जो तिरस्कार निर्माण झाला, जो राग निर्माण झाला, त्या रागाने त्यांच्याच राजकारणाचा कोळसा करून टाकला. याउलट 2019मध्ये शरद पवारांनी भाजपच्या तोंडून सत्तेचा घास हिसकावून घेतला, परंतु त्याच्यानंतरसुद्धा शरद पवार हे वारंवार Narendra Modi यांना भेटत होते, त्यांच्याशी संवाद साधत होते. शरद पवारांनी संवाद कधी तोडला नाही. 2019मध्ये Devendra Fadnavis यांचे तर मनसुबेच उद्ध्वस्त झाले होते. सत्ता येणार येणार असं दिसत असताना सत्तेचा घास त्यांच्या ओठातून हिसकावून घेण्यात आला होता. तरीसुद्धा Devendra Fadnavis हे शांत राहिले, त्यांच्या चेहऱ्यावरचं स्मित कधी ढळलं नाही. परंतु हे Eknath Shinde यांना जमलेलं दिसत नाही आहे. खरं तर 2019मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं तेव्हा या सरकारच्या विरोधात आरडाओरडा करणं देवेंद्र फडणवीसांना शक्य होतं. हे घटनाविरोधी सरकार आहे, हे खोके सरकार आहे, अशा प्रकारची आदळआपट त्यांनाही करता आली असती. आणि भाजपचं संघटन इतकं मजबूत होतं की महाराष्ट्राच्या प्रत्येक मुख्य रस्त्यावर भाजपला रास्ता रोको करता आला असता, टायर जाळता आले असते. परंतु याच्यातून काही साध्य होणार नाही ही जाण देवेंद्र फडणवीसांना होती. राजकारणामध्ये कायम धमाके करत राहायचं नसतं. काही काळ असा असतो की त्या काळामध्ये तुम्हाला शांत बसायचं असतं, शांत राहायचं असतं आणि वेळेची वाट पाहायची असते. एक है तो सेफ है ही घोषणा, हे विधान मनावर घेऊन महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीतल्या तिन्ही पक्षांना या विधानसभा निवडणुकीमध्ये भरभरून दिलं, सत्ता दिली. भाजपला 137 जागा दिल्या. भाजप बहुमताच्या आकड्यापासून फक्त 8ने दूर होता, तरीसुद्धा भाजपने शिवसेना, राष्ट्रवादी Congress या दोन्ही पक्षांना सोबत घेतलं, मंत्रिमंडळामध्ये त्यांना वाटा दिला, त्यांना पालकमंत्रीपदसुद्धा दिली. म्हणजे सत्तेमध्ये त्यांच्या संख्याबळानुसार जेवढा वाटा त्यांना दिला पाहिजे त्यापेक्षा जास्त वाटा भाजपने दिला. तरीसुद्धा एखादा निर्णय मनाच्या विरुद्ध झाला म्हणून आदळआपट केली जाते, रास्ता रोको केलं जातं, नाराजी व्यक्त केली जाते. हा महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला जनादेशाचा अपमान आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे की ही राजकीय सर्कस तात्काळ बंद झाली पाहिजे. ही नाराजी आणि रुसव्या फुगव्याची नाटकं, ही आदळआपट बंद झाली पाहिजे. या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.